आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मुलांना स्क्रीन टाईम कमी करून रीडींग टाईम वाढवावा: सचिन परांजपे. रोटरी स्पेक्ट्रम तर्फे शब्दकोशाचे मोफत वितरण. सेवा हेच जीवन हा उद्देश ठेवत पॉल हॅरिस यांनी एकोणीसशे पाच साली सुरू केलेली संस्था आज जगभरातील दोनशे देशात कार्यरत आहे. जगभरात बारा लाख सदस्य असलेली ही सामाजिक संस्था आहे. जगातील पहिला मोबाईल बनवणाऱ्या व्यक्तीकडे गुगल नव्हते तर पुस्तके होती. पुस्तकातील ज्ञानाचा उपयोग करूनच माणसाने ही प्रगती साधली आहे. तुमचा स्क्रीन टाईम कमी व्हावा आणि रीडींग टाईम वाढावा यासाठी या शब्दकोशाचा वापर करा. शाळेतील शिक्षकांप्रमाणेच तुम्हीही समृद्ध व्हा, असे मत रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर स्पेक्ट्रमचे अध्यक्ष श्री सचिन परांजपे यांनी व्यक्त केले. पाडळी बुद्रुक शाळेतील विद्यार्थ्यांना नवनीत प्रकाशनाच्या शब्दकोशांचे मोफत वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर स्पेक्ट्रमच्या माध्यमातून शाळेला भौतिक सुविधांसह बौद्धिक विकास करण्यासाठी वेळोवेळी मदत मिळाली असल्याचे मुख्याध्यापक दीपक जगदाळे यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितले. त्यांनी रोटरीच्या उल्लेखनीय कार्याचे कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना रोटेरियन विश्वजित जाधव म्हणाले की, विद्यामंदिर पाडळी बुद्रुक शाळा एक समृद्ध शाळा आहे. या शाळेची सुरू असलेली प्रगती वाखाणण्यासारखी आहे. मुलांनी आज दिलेल्या शब्दकोशाचा योग्य वापर करावा. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दत्तात्रय उर्फ बबलू पाटील, उपाध्यक्ष सौ मीना जाधव, रोटरी क्लब स्पेक्ट्रमचे संभाजी जाधव, विश्वजित जाधव, सचिन कुलकर्णी, मौतिक पाटील, पलाश पाटील, सूरज पाटील, शाळेतील शिक्षक सुनील पोवार, श्रीकांत वरुटे, कृष्णात पोवार, वनिता कोलगे व विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन सुवर्णा माने यांनी केले. स्वागत पूजा पाटील यांनी केले तर काशीनाथ चौगले यांनी आभार मानले. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.